रंग
लाजणाऱ्या फुलातला सांग कधी
काय सांगू?
कळणार तुला
काय ते
भाव माझ्या मनात.
भाव
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या,
आलं लक्षात आलं. प्रणय प्रेमाच्या आशेने तुमच्या तुम्ही आमच्याकडे पाहता,
सांग कधी कळणार तुला.
पण आपल्या प्रणय प्रेमाचा स्वीकार आम्ही करू शकत नाही. येते लक्षात? तुमचे भाव आम्हाला समजले, पण तुमच्या भावाला आम्ही
रंग कधी दिसणार तुला,
ज्या आशेने आमच्याकडे पाहता ती इच्छा आमच्याकडे पूर्ण होणार नाही.
रंग कधी दिसणार तुला लाजणाऱ्या फुलातला.
नाही, तुमचे रंग दिसू लागले,
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनात.
समजून सुद्धा घेण्याची इच्छा नाही. ज्या आशेने तुम्ही आमच्याकडे पाहता ती तुमची इच्छा, ती तुमच्या हात लावू नका.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. निळसर चंचल पाण्यावरती,
हे पहा, मी क्षमा मागतो
निळसर चंचल निळसर चंचल निळसर चंचल पाण्यावरती लई तैक तरंग,
आणि एक विनंती करतो, जी अपेक्षा ठेवला ती पूर्ण होणारी बघा, बाजूला व्हा. उठून या, मला काही फरक पडत नाही.
लई तैक तरंग उठती छंद कधी कळणार तुला,
तुमचे छंद तुम्ही जोपासा, आम्हाला फरक पडत नाही.
छंद कधी कळणार तुला लाजणाऱ्या सुरातला. सांग कधी कळणार तुला भाव माझा,
हात हात लावू नका, तुला कळतं तुम्हाला?
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
हात नाही,
तुळता डोळे एकावी,
कोणी बघितलंय तुमच्याकडं?
तुळता डोळे एकावी, हिंदळा झुकली खाली, धीट पापणी झुकली खाली, खेळ कधी करणार तुला,
माझ्या भावाला पाहतात हा तुमचा आपला कशाला माझ्या बाहेर काही तुमच्या बाबतीत जाणून घ्यायचं नाही, तुम्ही बाजूला व्हा.
खेळ कधी करणार तुला, दोन वेड्याची बाकला. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी.
हा थांबा.
काय झालं?
हे लीला, प्रेमाच्या आशेने तुम्ही आमच्याकडे पाहत आहात.
हा हो
तुम्ही तुमच्या प्रणय प्रेमाचा स्वीकार करावा अशी तुमची इच्छा आहे.
हो.
तुमच्या इच्छेची परिपूर्तता माझ्याकरवी होणार नाही.
अहो पण का?
मला कुणा समवेत प्रेम करायचं नाही, कारण माझी अवस्था तुम्हाला ज्ञात नसेल.
म्हणजे
एक वेळचं अन्न सुद्धा मिळणं महाकठीण अशा परिस्थितीत मी जगतोय. शिकार साध्य करणं आणि त्यावर स्वतःची उपजीविका करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि एका सुंदर स्त्रीचं जीवन वाया घालवण्याचा अधिकार मला नाही. बाजूला व्हा. तुमच्या प्रेमाचा धिक्कार, धिक्कार, धिक्कार.
कणप्पा थांबा म्हणते. माझी इच्छा जर का आपण पूर्ण केली नसाल तर इच्छा भंगाचा महादोष. क्षमा कर मला. काय बोलले मी?
कोण उद्गारांच्या मुखावर बाहेर पडले. प्रणय प्रेमाचा स्वीकार जर का केला नसाल तर इच्छा भंगाचा पातक तुमच्या माथ्याला शिवारणार नाही. या विश्वात अनेक बाबा वावरत आहेत. एक आई बाबाला स्पर्धेला प्रतिसाद आतापर्यंत कणप्पाला दिलेला नाही. आणि स्त्रीची इच्छा जर का अतृप्त माझ्याकरवी राहिली तर त्याच्यासारखं दुसरं पातक या विश्वास म्हणतात दुसरं कोणतंही नाही. ठीक आहे, यांच्या प्रेमाचा स्वीकार करायला हरकत नाही, पण माझ्या अटी जर का यांना मान्य असतील तरच. हे लीला,
क्षमा करा.
प्रेमाच्या आशेने तुम्ही आमच्याकडे पाहिलात.
हो
तुमच्या प्रणय प्रेमाचा मी धिक्कार करून जात असताना तुमच्या इच्छेची परिपूर्तता जर का माझ्याकरवी झाली नाही तर इच्छा भंगाचं पातक माझ्या माथ्याला शिवणार नाही असे उद्गार आपल्या मुखाने बाहेर पडले.
हो.
एकही पाप आतापर्यंत माझ्या जीवनात मी केलेलं नाही आणि तुमची इच्छा अतृप्त ठेवून त्या पापाचा वाटेकरी मला व्हायचं नाही. तुमच्या प्रेमाचा स्वीकार करून भविष्यात तुमच्याशी विवाहबद्ध होण्यास मी इच्छुक आहे, पण माझ्या काही अटी आहेत, त्या अटी जर का तुम्हाला मान्य असतील तरच.
आपल्या वाटेल त्या अटी असू द्या, त्या अटी मला मान्य असतील.
अट माझी पहिली, शिकार साध्य करणं आणि त्याचाच उदरनिर्वाह करणं.
कोणती?
शिकार करणं माझा छंद आहे आणि त्याचाच माझा उदरनिर्वाह सुद्धा आहे.
केव्हा केव्हा चार चार आठ आठ दिवस उपवाशी माझ्या समवेत राहावं लागेल.
अहो, आपली पहिली अट मला मान्य आहे.
मान्य?
ज्या अर्थी आपण माझ्या प्रेमाचा स्वीकार आपण करणार आहात, अर्थात आपलं लग्न होईल, मी आपली अर्धांगिनी होईल.
हा.
मग तुमचं दुःख तेच माझं दुःख असेल, तुमचं सुख तेच माझं सुख असेल. मग या प्रसंगाला मी तुम्हाला साथ नक्कीच देईल.
अट माझी दुसरी.
कोणती?
मी निस्सीम माझ्या देवाचा भक्त आहे.
हा.
शिवशव.